महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिल, drug information centre आणि Mahad Poladpur taluka chemist and distributors असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यासाठी फार्मासिस्ट व्यावसायिक व कर्मचाऱ्यांसाठी उपयुक्त माहिती विषयक अभ्यासक्रम शिबिराचे आयोजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील बहुउद्देशीय सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी F D A Assistant Commissioner Shri D C Shaikh, Mumbai Zone General Secretary Shri Sunil Chhajed, Drug Inspector Shri Prakash Koli, M S P C member Shri Nitin Maniyar, Shri Lalit Siroya, Shri Manoj Thakur, Shri Minar Patil, Shri V G Chimankar sir, Shri Sushil Mali, Shri Manoj Thakur, Shri Minar Patil, pharmacy college कर्जतचे principal Shri Mohan Kale, Shri Santosh Ghodinde, Shri Devendra Gaikwad, Shri Hemant Lonkar इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी पूजन, शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर सर्व मान्यवरांचे आयोजकांकडून यथोचित स्वागत करण्यात आले. मोहन काका शेठ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. औषध क्षेत्रातील नवनवीन विकसित तंत्रज्ञान व त्यासंबंधी विविध विषयांची अद्ययावत माहिती देण्याच्या उद्देशाने या अभ्यासक्रम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या व दुपारच्या सत्रात श्री मोहन काळे, श्री अमोल बोंद्रे, सौ माया देसाई, श्री डी सी शेख तसेच डॉक्टर विनया कुलकर्णी यांनी फार्मासिस्ट व्यवसाय संबंधी विविध विषयांवर उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. उपस्थित सर्वांसाठी संस्थेतर्फे चहा, अल्पोपहार, त्याचप्रमाणे स्नेहभोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. अत्यंत नियोजनबद्ध झालेल्या या कार्यक्रमामध्ये रायगड जिल्ह्यातील Mahad, पोलादपूर, माणगाव, श्रीवर्धन, तळा, बोर्ली इत्यादी ठिकाणाहून जवळपास दीडशे फार्मासिस्ट सहभागी झाले होते. मनोज मेडिकल महाडचे श्री मनोज शेठ यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन रंग सुगंध महाडचे अध्यक्ष व प्रसिद्ध सूत्रसंचालक श्री सुधीर शेठ यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोहन काका शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली Mahad Poladpur taluka chemist and distributors असोसिएशनच्या श्री सचिन सुकाळे, श्री दिलीप मेहता, श्री अभय कामत, श्री अशोक अहिरे, श्री अमित घाटे सर्वच सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.